दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला असलेले अनेक मोठमोठे होर्डिंग सध्या चर्चेचा विषय बनलेत. मुंबईतील घाटकोपर आणि पिंपरी चिंचवडमधील मोशी या ठिकाणी होर्डिंग कोसळून दुर्घटना घडल्यात. त्यामुळे हा विषय ऐरणीवर आलाय. संबंधित विभागानं याची गांभीर्यानं दखल घेऊन अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंग तात्काळ काढून टाकण्याची मागणी सुज्ञ नागरिक करू लागलेत. संगमनेर नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रातही अनेक अनधिकृत होर्डिंग झळकताना पाहायला मिळत आहेत. मात्र नगर परिषदेला अजूनही आपल्या हद्दीमध्ये किती अनधिकृत होर्डिंग आहे याचा थांगपत्ता देखील नाही. अनेक मोक्याच्या आणि दर्शनी ठिकाणी हे होर्डिंग्स लावलेले आहेत. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे जर एखादी अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण असाही प्रश्न विचारला जातोय. त्यामुळं असा प्रकार घडण्यापूर्वीच याची दखल घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जाहिरातींचे होर्डिंग लावण्यासाठी जागा मालक भाडे आकारणी करतो, मात्र सुरक्षेचे नियम आणि परवानगी याचं पालन केलं जातं की नाही असे अनेक प्रश्न या निमित्तानं विचारले जात आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.